मला पहिली पाहिजे तुझ्या सागर बघा येतो माझ्या पहिली घे नाहीतर माझ्या पण वय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या सोय च्या उमर बजावली घ्या शिवाय मी आठवत नाही मी नेलो तुझ्या आरोपात मी नेलो समाजाचं काम करायला कुणी नाही राहणार हे सोपले तुझ इथं बसून मारण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना मी तुझ्या सागर बांगर येतोय माझा बळी बळीवढी सागर भांगर निघालो मी तुझा चला मला पट्टाच्या मला काठी माझ्या मग काठी धाडी धावून चालव लागतो 来来来来来了，来了！